हो.
पाहिला असं
नाही नाही, माझं बॅटरी बघून
एक एक दीड महिन्यापासून लोकसभेच्या निवडणुकीचं वारं वाहू लागल्यानंतर या मतदारसंघामध्ये मीडियाच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या तर्कवितर्क काढले जात होते.
तुझंच नाही.
मी सुद्धा एक लोकसभेचा उमेदवार म्हणून मला प्रतिस्पर्धी उमेदवारांनीच मला डिक्लेअर केलं का निलेश लंके लोकसभेचे उमेदवार असू. त्यानंतर मी सुद्धा माझ्या नगर दक्षिण लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये आपण जनतेचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. जनतेचा, लोकांची जनभावना काय, लोकांचे प्रश्न काय, या सगळ्या गोष्टी समाजातील वेगवेगळ्या घटकांना भेटण्याचा प्रयत्न केला. छोट्या छोट्या गोष्टी त्या ठिकाणी बारकाईने अभ्यास केला. आज सुद्धा मतदारसंघातील लोकांशी चर्चा करतो. जर आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीला जर सामोरं जायचं असेल, विधानसभा सदस्याचा त्याग करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला एखाद्या निवडणुकीला जर छाती काढून पुढे जायचं तर असं लपालपीचा छुपाडाव कशाला खेळायचा? शेवट आपल्याला लोकसभा लढवायची ना, विधानसभा सदस्याचा राजीनामा दिला पाहिजे ही भावना या मागं माझी होती. पण राजीनामा देण्याचा माझा जरी निर्णय असला, माझ्या मतदारसंघातील लोकांनी मला दोन हजार एकोणीसला जीवाचं रान करून स्वतः उमेदवार असल्याची भावना जाणीव करून लोकवर्गणीतून मला आमदार केलं आणि त्या माझ्या माणसांना, माझ्या लोकांना विचारणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. कारण पारनेर नगर मतदारसंघ माझ्यासाठी कुटुंब होतं. त्या कुटुंबातील माझ्या लोकांना आज विचारलं, त्यांच्या भावना जाणून घेतला आणि त्यांना या सगळ्या अडचणी त्यांच्या समोर ठेवल्यानंतर आज मी हा निर्णय घेतलेला आहे की माझ्या विधानसभा सदस्याचा त्या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे.
उमर, माझा मोबाईल आहे का हातात? ए उमर, हा.
आता ही जी लढाई होणार आहे, एक धनशक्ती विरुद्ध तुम्ही मागाशी बोलले की मोठा अ, समोर अ, धनाढा माणूस आहे, ही लढाई कशी होणार आहे?
हे असं धनशक्ती वगैरे राजकारणात काय चालत नाही. जनता, जनतेचा कौल महत्वाचा असतो.
थोडं पाय पुढे पलीकडे
हे सर्वसामान्य लोकांनी जर निवडणूक हातात घेतली ना तर निवडणूक ही एकदम चांगल्या पद्धतीने होते आणि त्या निवडणुकीत विजय हमखास शंभर टक्के असतो.
हॅलो. मला
तुम्ही पाहिलं असेल एका बाजूने कधी कधी सांगितलं जातं प्रस्थापित प्रस्थापित. अहो, या देशासाठी गांधी घराण्या इतका त्याग कोणाचाच नाही. इंदिरा गांधी गेल्या देशासाठी गेल्या, राजीव गांधी देशासाठी गेले. या गांधी घराण्यातल्या इंदिराबाई सुद्धा लोकसभेच्या निवडणुकीला पराभूत झाल्या ना.
सर, तुम्ही म्हटलात की मी मध्य म- मधल्या काळामध्ये शरद पवारांना दुखवलं. नेमकं काय, कशा पद्धतीने दुखवलं तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये ज्यावेळेस फूट झाली आदरणीय दादा महायुती बरोबर, त्यावेळेस आम्ही दादांबरोबर होतो. शेवट ही भावना सुद्धा महत्वाची. मी ज्या जाहीर मांडणारा माणूस आहे, स्पष्ट बोलणारा माणूस आहे. मी सुद्धा महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस दादा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री झाले, अर्थमंत्री झाले, त्यावेळेस मला माझ्या मतदारसंघातील निधीच्या बाबतीत असो सगळ्या बाबतीत दादांनी ताकद दिली. दादांबरोबर ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये दोन गट झाले त्यावेळेस आम्ही दादांचं नेतृत्व मान्य केलं की कारण की आमची भावना होती तर राज्यासाठी आमच्यासारखे जे आमदारकी महत्वाची नाही, राज्यासाठी आदरणीय दादांचं नेतृत्व महत्वाचं आहे. आमच्या आमदारकीचं बरं वाईट झालं तरी चालेल, आम्हाला त्याची फिकीर नव्हती, पण दादांसारखं राजकारण या राज्यात टिकलं पाहिजे ही आमची भावना होती. आम्ही दादांबरोबर गेलो. दुसऱ्या बाजूने अरे ज्या माणसाने म्हणजे या राज्याला नव्हे देशामध्ये महत्वपूर्ण निर्णय आणले, आणि अशा माणसाला आपण ह्या वयामध्ये या माणसाला हे दुःख दिलं, हे कुठेतरी सल होते ना राव. मी मग अशी भाषणात सांगितलं, मी देव नाही पाहिला, देवासारखा माणूस पाहिला असेल ते म्हणजे आदरणीय पवार साहेब पाहिले. पण पवार साहेबांना ह्या वयात आपण आपण दुःख दिलं, त्यांना काय वाटलं मला माहित नाही, पण माझं मन एक नेहमीच सांगत अरे आपण साहेबांना ह्या वयात आपण दुःख दिलं. त्यामुळं मी या साहेबांना ज्या माझ्याकडून काही कालखंडात मी साहेबांबरोबर ज्याची उतराई होण्यासाठी म्हणजे त्या ठिकाणी
हलू नको रे रे पाहिजे आम्हाला व्हिडिओ, लय हलू नको.
तुम्ही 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 अजून एक भाषणामध्ये मुद्दा मांडला,
तुम्ही आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे, तर अजित पवार यांच्या गटात तुम्ही राजीनामा दिलेला आहे का?
अहो राष्ट्रवादी काय राष्ट्रवादीच आहे ना, मी काय राष्ट्रवादी सोडून वेगळं. माझ्या सगळे बॅनरवर बघा ना, पहिल्या दिवसापासून मोठ्या साहेबांचा फोटो जाता ना, ते आहे ते आहेत ना, तुम्ही काय इकडे तिकडे काय तुम्ही काय
तो तुम्ही अजून एक म्हटला की शरद पवार साहेबांनी तुम्हाला लोकसभा लढवण्यासाठी आधीच सांगितलं होतं, ते नेमकं कधी सांगितलं होतं?
तर मग सांगितलं ना, चार चार वेळा सांगायचं करा.
तुम्हाला त्रास दिला गेला, अनेक वेळा त्रास दिला गेला,
नाही, पण
तुम्ही त्रास दिला कशा पद्धतीने?
कार्यकर्त्यांना त्रास दिला, नेमका काय त्रास?
अहो सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे ना हो साहेब, तुम्हाला पण माहिती आहे ना. आमचे काम अडवा, कामाला स्थगिती द्या, एक मग शासकीय यंत्रणाचा इतका गैरवापर केला साहेब, इतका गैरवापर केला. महसूल विभागातील पार आमच्या तलाट्यांनी आम्हाला त्रास द्यावा. तलाट्याला जर एखाद्या आमदारांनी फोन केला तरी तलाठी सुद्धा लवकर काम करीत नव्हता. कामांच्या बाबतीत, निधींच्या बाबतीत आम्ही इकून तिकून हातापाया पडून निधी आणला का तर निधीला स्थगित करा, त्या अधिकाऱ्याला सांगा टेंडर नका करू, टेंडर झालं तर ते काम चालू नाही झालं पाहिजे. आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करा, कार्यकर्त्यांचे व्यवसाय बंद करा. म्हणजे इतक्या सत्तेचा गैरवापर केला, सगळ्यात जास्त सत्तेचा गैरवापर केला. माझ्या राजकीय कालखंडात मी सुद्धा राजकारणात बरेच नेते मंडळी पाहिजे, एवढा व्यक्तिगत त्रास देणारं कुटुंब मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही, हे कुटुंब बघितलं.
आता तुम्ही लोकसभेची निवडणूक तयार लढवत आहात.
तुम्ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहात, काय मुद्दे असणार आहेत, कोणत्या कोणत्या मुद्द्यावर तुम्ही?
हा, नेमके नेमके काय आव्हान आहेत तुमच्या समोर आता? आव्हान काय असणार आहेत आता?
मी स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी, स्वतःच्या अं, मोठ्यापणासाठी निवडणूक लढवणारा माणूस. माझी निवडणूक लढवण्यामाग हेतू हा असतो, या कालखंडामध्ये त्या सत्तेचा फायदा सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे ना. या जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत. तुम्ही पाहिला असेल, त्या म- त्या कुटुंबाने बऱ्याच वेळा सांगितलं, प्रत्येक तालुक्यात सांगितलं, आम्ही एम I D C मंजूर करून आणतो. एम I D C चार चार वेळा आम्ही मंजूर करून एक एम I D C आणली का? जर बेरोजगारी कमी करायची असेल तर एम I D C झाल्या पाहिजे. प्रत्येक तालुक्यात एम I D झाली झाली पाहिजे. साखळाई सारखा प्रलंबित प्रश्न, तो प्रश्न सुटला पाहिजे.